अजितदादा आज आपल्यामध्ये नाही आहेत. मी आपल्याला सांगतो, कोणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. जो आम्ही शब्द दिला एकवीसशे रुपयाचा, मला पत्रकार विचारतात, काही लोक विचारतात, म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिल्यांदा मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणी मातांसाठी मला काहीतरी केलं पाहिजे आणि त्यातूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली.
आणि कधी देणार?
लोक विरोध करत होते, लोक म्हणाले कसं होणार, पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाचा खर्च आहे, बोले कसं देणार तुम्ही? अरे बोले देणार म्हणजे काय, निर्णय घेतलाय, घेणार, माझ्या लाडक्या बहिणींना देणार म्हणजे देणार. आणि निर्णय झाला. काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी विरोध केला, काही लोक बोले चुनावी जुमला आहे, ह्या निवडणुकीतल्या घोषणा आहेत. परंतु मला अभिमान आहे, नुसत्या चुनावी घोषणा नव्हत्या, चुनावी जुमला नव्हता, मनापासून निर्णय घेतलेला हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री म्हणून होता आणि म्हणून ती योजना सुरू झाली, योजना चालू झाली, खात्यात पैसे पडू लागले, माझ्या लाडक्या बहिणींना आधार मिळाला. काय एवढा मोठा आहे का सरकारने करू नये? सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी का करू नये? लाडक्या भावांसाठी का करू नये? का त्यांना आधार देऊ नये? आज मी अनेक गोष्टी बघतो, अनेक काही लाडक्या बहिणी आपल्या परिवाराचा प्रपंचाला हातभार लावतात. कुणाचं औषध पाणी असेल, मुलाचं शिक्षण असेल, कुठलं ऑपरेशन असेल ते करतात. काही लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करतात. अनेक सक्सेस स्टोरी या राज्यामध्ये आपण पाहतोय. आणि कोणतरी म्हणाला मगाशी, तुम्ही किती दीड हजार का देता? कोण म्हणाला दीड हजार रुपये का देता? अरे तुम्ही जेव्हा पूर आला, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तेव्हा एकतरी बिस्किटचा पुडा तरी नेला कोणाला दिला? आणि तुम्ही आम्हाला विचारता दीड हजार का दिले? अरे दीड हजार काय, जे आम्ही बोललोय, जे आम्ही शब्द दिला एकवीसशे रुपयाचा, मला पत्रकार विचारतात, काही लोक विचारतात कधी देणार, योग्य वेळी तेही देणार आम्ही, तेही देणार आम्ही. जे जे वचननाम्यात बोललोय ते ते पूर्ण करणार. पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी खर्च होतात. कधी परवा पेपरमध्ये वाचलं की लाडक्या बहिणींच्या योजनेमुळे काही लोकांनी कॅगनी त्याच्यावर काहीतरी ताशेरे ओढले.
अरे याच्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, या लाडक्या बहिणींना जे पैसे दिले त्याचं जर सर्वेक्षण केलं आणि काय काय लाडक्या बहिणींनी केलंय, कुठे कुठे पैसे वापरलेत, कशा कशामध्ये पैसे वापरलेत, कसे पैसे एकत्र करून छोटा मोठा व्यवसाय केलाय, हे जर पाहिलं तर ही लाडकी बहीण योजना पण अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही लाडकी बहीण योजना ठरणार आहे. तुम्हाला मी सांगतो, सगळ्यात आवडती योजना माझी कुठली असेल तर ही लाडकी बहीण योजना. मी त्याचे एक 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 उदाहरणं बघतोय, अनेक सक्सेस स्टोरी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, कोणी काही अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा शब्द आहे आमचा.